नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी यासाठी महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. या सिरीजमध्ये 5 प्रश्न आपण रोजच्या व्हिडिओमध्ये घेत असतो. गेले 2 दिवस झालं चौरसाची आपण पहिल्या दिवशी क्षेत्रफळ काढायला शिकलो. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण 2 चौरसांच्या क्षेत्रफळातील फरक काढायला शिकलो आणि आज आपल्याला चौरसाच्या कर्णावरून परिमिती काढायचं आहे. काय काढायचं आहे? चौरसाच्या कर्णावरून परिमिती काढायला शिकायचं आहे. बघा, इथं प्रश्न देण्यात आलेला आहे, एका चौरसाचा कर्ण वर्गमूळ चिन्हात किंवा करणी चिन्हात 50 सेमी आहे. किती आहे? 50 सेमी आहे. तर त्याची परिमिती किती असेल? ऑप्शन देण्यात आलेले आहेत. ऑप्शन ए 20 सेमी, ऑप्शन बी 25 semi, option C 30 semi, option D 40 semi. मित्र हो, अशा प्रश्नाचं उत्तर आता काढत असताना आपल्याला पहिल्यांदा वर्ग वर्गमूळ पाठ पाहिजेत. मित्र हो, आपण जर पाहिलं तर 50चा वर्गमूळ किती आहे तुम्हाला माहीत आहे का? 50चा वर्गमूळ, तर 50चा वर्गमूळ आपल्याला पाठ नाही किंवा आपण कधी सहसा पाठ केलं नाही. मात्र अशा प्रश्नांचं उत्तर काढण्यासाठी खूप सोपी ट्रिक आहे. बघा, यामध्ये काय करायचं आहे, 50च्या निम्म करायचं आणि गुणिले 2 करायचं, म्हणजे करणी चिन्हामध्ये 25 गुणिले 2 असं केलं तरी चालत असतं. बघा, आता चालू करूया आपण व्हिडिओला, टॉपिकला. बघा, इथं काय म्हटलेलं आहे, पहिल्यांदा काय करायचं आहे, एका चौरसाचा कर्ण किती आहे, 50 सेमी आहे, करणी चिन्हामध्ये 50 सेमी आहे, तर त्याची परिमिती काढायची आहे. आता एखादा चौरस आहे, चौरस म्हणजे काय, त्याच्या चारी बाजू काय असतात, समान असतात आणि त्या काय केलेल्या असतात, चारी बाजू समान असतात, बरोबर. म्हणजेच बाजूचा वर्ग करून आपण त्याचं क्षेत्रफळ काढत असतो. आता इथं पहिली पायरी काय करायचं आहे, चौरसाची बाजू काढून घ्यायचं आहे. आता ह्या चौरसाची बाजू आपल्याला काढायची आहे, म्हणजेच काय करणार आपण, चौरसाची बाजू काढण्यासाठी आपण कर्णावरून त्या चौरसाची बाजू काढायची आहे. आता बाजू काढण्यासाठी सूत्र काय आहे बघा, चौरसाची बाजू बरोबर कर्ण काय आहे, कर्ण छेद करणी चिन्हामध्ये 2. काय आहे, करणी चिन्हामध्ये 2. आता बघा, मग इथं आपल्याला किती दिलेला आहे, कर्ण किती आहे आपला, करणी चिन्हामध्ये 50 आहे, बरोबर, आणि छेदामध्ये आहे असं करणी चिन्हामध्ये 2 घ्यायचं आहे. वर्गमुळात 2 म्हटलं तरी चालेल.
बघा आता काय झालं, मग आपण 2 न 50ला डायरेक्ट भाग घालवू शकतो, मात्र मोठं गणित होणार. आपण सिम्पली काय करायचं, ह्या करणी चिन्हामध्ये 25 गुणिले 2 करून घ्यायचं आणि काय करणार, करणी चिन्हामध्ये 2 छेदामध्ये आहे असं. आता 25चं वर्गमूळ माहित आहे तुम्हाला, 25चं वर्गमूळ किती आहे, 5 आहे आणि करणी चिन्हामध्ये उरलेली संख्या लिहून घ्यायची, खाली छेदामध्ये आहे ती संख्या. आता डायरेक्ट आपण भाग देऊ शकतो, 2 न करणी चिन्हातल्या 2ला करणी चिन्हातल्या 2 न भाग जाऊ शकतं आणि करणी चिन्हातल्या 2 न करणी चिन्हातल्या 2ला भाग घालवल्यावर आपलं उत्तर किती आलेलं आहे, 5 सेमी आलेलं आहे. 5 सेमी म्हणजे ही जी जी लांबी आहे ती किती आहे, बाजूची लांबी आहे ती 5 सेमी आहे. आता इथं तुम्हाला सिंपल कळालं. आता आपल्याला परिमितीचं सूत्र माहित आहे. परिमितीचं सूत्र काय आहे, तर परिमितीचं सूत्र असतं चारी बाजूंची बेरीज. परिमितीचं सूत्र काय असतं, चारी बाजूंची बेरीज किंवा काय असतं, 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू. आता मग आपली बाजू किती आहे, 5 आहे. 4 गुणिले 5 केल्यानंतर आपलं उत्तर मिळेल का नाही, उत्तर मिळेल का नाही, मग उत्तर किती आहे, 5 चौक 20 सेमी. आणि म्हणून काय आलेलं आहे आपलं उत्तर ऑप्शन ए असणार आहे. आपलं उत्तर ऑप्शन ए असणार आहे. समजलं इथपर्यंत? बघा पहिला पुन्हापासून एकदा एक्सप्लेन करतो. चौरसाची बाजू पहिल्यांदा काढून घ्यावी लागते. चौरसाची बाजू काढण्यासाठी काय करायला लागतं, कर्ण छेद, कारण इथं कर्णाची लांबी किती दिलेली आहे, वर्गमुळात किंवा करणी चिन्हात 50 दिलेली आहे, करणी चिन्हात 50 दिलेली आहे. म्हणून आपल्याला कर्णाची काय काढून घ्यायला लागणार आहे, कर्णावरून एका बाजूची लांबी काढून घ्यायला लागणार आहे. कर्ण बघा इथं असतो तिरका काय, आणि हा किती आहे, वर्गमुळात 50 आहे. आणि मग काय केलं आपण, त्याला 50ला 2 भाग गेलं तरी आपल्याला वर्गमूळ मिळत नाही, म्हणून 25 गुणिले 2 केलं आणि 25 गुणिले 2 केल्यानंतर ह्या करणी चिन्हातल्या 2 न करणी चिन्हातल्या 2ला काय केलं, भाग दिलं, बाकी उरला 1 आणि मग 5 शिल्लक राहिलेला आहे. आणि म्हणून काय झालं, 5 शिल्लक राहिल्यावर आपण परिमिती काढली. परिमितीचं सूत्र तर तुम्हाला लहानपणापासून पाठच आहे. काय सूत्र आहे, 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू. आणि मग 4 गुणिले बाजू केल्यानंतर आपल्याला किती मिळालेलं आहे, 4 पंचे 20 मिळालं, म्हणून आपला ऑप्शन ए बरोबर आलेला आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. आता बघा काय म्हटलंय, प्रश्न वाचतो. जर एका चौरसाचा कर्ण 10 करणी चिन्हात 2 सेमी असेल तर त्याची परिमिती किती? बघा ऑप्शन ए देण्यात आलेला आहे 20 सेमी, ऑप्शन बी देण्यात आलेला आहे 40 सेमी, ऑप्शन सी देण्यात आलेला आहे 50 सेमी, ऑप्शन डी देण्यात आलेला आहे 60 सेमी. काय म्हटलेलं आहे, चौरसाचा कर्ण आहे 10 करणी चिन्हात 2 सेमी, 10 करणी चिन्हात 2 सेमी आणि आता त्याची परिमिती काढायची आहे. एकदम सिंपल गणित आहे. आपण बाजू काढून घेऊया. चौरसाची बाजू बघा सूत्र काय सांगितलं, चौरसाची बाजू काढायचं आहे आणि सूत्र काय आहे, कर्ण करणी चिन्हामध्ये छेदामध्ये करणी चिन्हात 2. आता मग 10 करणी चिन्हात 2 छेदामध्ये 2 आणि मग किती आलं, हे 2 गेलं, ह्या 2ला गेलं, उरलं किती आपलं 10 सेमी उरलं. आणि 10 सेमी उरल्यावर आपली बाजू किती मिळाली, 10 सेमी मिळाली. बाजू 10 सेमी मिळालेली आहे. आता सिंपल आहे, पुढची पायरी तर एकदम सोपी आहे. काय करायचं आहे आता, परिमिती काढायची आहे. परिमिती काढायला आपण तुम्हाला सांगितलेलं आहे काय करतो, 4 गुणिले बाजू करतो. 4 गुणिले बाजू केल्यावर 4 10 40 उत्तर येतं. आपलं उत्तर किती येतं, 4 10 40 सेंटीमीटर. म्हणजे आपली परिमिती किती आहे, 40 सेंटीमीटर असणार आहे. आपली परिमिती किती असणार आहे, 40 सेंटीमीटर असणार आहे. म्हणून आपलं ऑप्शन बी हे उत्तर बरोबर असणार आहे. ऑप्शन बी हे उत्तर इथं बरोबर आहे. एकदम सिंपल पायरी केली बघा. पहिल्यांदा चौरसाची बाजू काढली, कर्णछेद करणी चिन्हात 2 हे छेदात आलं आणि मग 10 करणी चिन्हात 2 छेद करणी चिन्हात 2, करणी चिन्हातल्या 2 न करणी चिन्हातल्या 2ला काय केलं, भाग घालवलं, उरलं आपलं 10. म्हणून 10 सेंटीमीटर ही आपली काय निघाली, बाजू निघाली. आणि मग परिमिती काढलं, परिमिती मग 4 गुणिले बाजू हे सूत्र आहे, म्हणून 4 गुणिले 10 केलं आणि 4 गुणिले 10 केल्यानंतर आपलं 40 सेंटीमीटर उत्तर आलेलं आहे. चला पुढच्या पायरीवर जाऊया, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा किती म्हटलेलं आहे, एका चौरसाचा कर्ण, ऑप्शन बघा प्रश्न वाचतो, एका चौरसाचा कर्ण करणी चिन्हात 98 सेमी आहे, करणी चिन्हात 98 सेमी आहे, तर त्याची परिमिती किती, तर त्याची परिमिती किती. ऑप्शन ए देण्यात आलेला आहे 42 सेमी, ऑप्शन बी देण्यात आलेला आहे 36 सेमी, ऑप्शन सी देण्यात आलेला आहे 28 सेमी आणि ऑप्शन डी देण्यात आलेला आहे 40 सेमी. चला तर मग काढून बघूया काय कशा पद्धतीनं गणित येतं. काय करतो, पहिल्यांदा आपण चौरसाची बाजू काढून घेतो. चौरसाची बाजू बरोबर कर्ण छेद करणी चिन्हामध्ये 2. आता कर्ण किती आहे आपला, 98 आहे, करणी चिन्हामध्ये 2 आलं. आता 98ला भाग आपण देत बसलं तर आपलं वर्गमूळ लवकर निघणार, सॉरी उत्तर लवकर निघणार नाही. म्हणून काय करतो, वर्गमूळ पण निघणार नाही, उत्तर पण निघणार नाही, म्हणून आपण काय करणार, त्याला निम्म करणार. 98च्या निम्म किती, तर 49 गुणिले 2 म्हणजेच 98, त्याचा अवयव पाडल्यासारखं केलेलं आहे. आता बघा करणी चिन्हातलं 2 आहे असं शिल्लक राहिलं. आता बघा 49चा वर्गमूळ किती? 49चा वर्गमूळ तुम्हाला पाठ आहे, साती साती 49 आणि करणी चिन्हात 2 आलं, छेदामध्ये करणी चिन्ह हा आहे असं. करणी चिन्हातलं 2 ना करणी चिन्हातला 2 गेला, उरला किती? 7 सेमी उरलं, 7 सेमी उरलं. चला आता परिमिती काढूया. बघा काय परिमितीचं सूत्र माहीत आहे तुम्हाला, परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. हे चौरसाची परिमिती आहे काय. आता मग 4 गुणिले बाजू केल्यावर किती येतं आपलं? 7 चौक 28 येतं आणि 28 सेमी आपल्या ऑप्शनमध्ये उत्तर पाहायला मिळतं. कुठं आहे 28 सेमी? ऑप्शन सी हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. ऑप्शन सी हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. चला पुढच्या पायरीकडे आता जाऊया आपण. बघा काय पुढच्या प्रश्नाकडे बघतोय आपण. जर एका चौरसाचा कर्ण 6 करणी चिन्हामध्ये 2 सेमी असेल तर त्याची परिमिती किती? तर त्याची परिमिती किती? ऑप्शन ए देण्यात आला आहे 12 सेमी, ऑप्शन बी देण्यात आलं आहे 18 सेमी, ऑप्शन सी देण्यात आलेला आहे 24 सेमी, ऑप्शन डी देण्यात आलेला आहे 30 सेमी. आता बघा कसं काढायचं हे आपण मगाशी काढल्या पद्धतीने एकदम सिंपल साधं सोपं आहे. चौरसाची बाजू, चौरसाची बाजू बरोबर किती? कर्ण छेद करणी चिन्हामध्ये 2. हे लक्षात ठेवायचं सूत्र, लगेच तुमचं उत्तर निघणार आहे. 6 करणी चिन्हामध्ये 2, करणी चिन्हामध्ये 2 आलं इथं छेदामध्ये, करणी चिन्हातल्या 2 न करणी चिन्हातल्या 2ला भाग दिलं, उरलं आपलं 6 सेमी. अशाच पद्धतीचे मी व्हिडिओ घेऊन येत असतो तुमच्यासाठी डेली रोज 9 वाजता. आपल्याला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्तासाठी उपयोगी पडणारे मी प्रश्न, टॉप 5 प्रश्न प्रत्येक टॉपिकवरचे घेऊन येत असतो. त्यामुळे माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे उत्तर आपण तुम्ही ह्याच्या पुढचं जे उत्तर आहे ते तुम्ही काय करायचं आहे, कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. काय करणार आहे, कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे, कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.